तुमच्या नावावर किती सिम आहे, किती सिम चालू आहेत, किती सिम तुमच्या नावावर फ्रॉड चालू आहेत, सर्व काही माहिती आपल्याला ॲप्लिकेशनच्या माध्यमातून समजत जाते. हे ॲप्लिकेशन भारत सरकारचं सरकारी ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता तुमच्या नावावर किती सिम ॲक्टिव्ह आहेत, किती नाही आहेत. तर तुम्हाला काय करायचं, प्ले स्टोअरती जायचं, संचार साथी ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे, याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. संचार साथी ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती सविस्तर दाखवली जाईल. तुमच्या इथं कुठलं आहे, तुमच्या नावावरती कुठलं सिम चालू आहे, कुठलं बंद आहे, तुमचं सिम कुठलं नसेल त्याला तुम्ही ब्लॉक करू शकता, डायरेक्टली बंद सुद्धा करू शकतात. तर ॲप्लिकेशनला इन्स्टॉल होऊ द्यायचं आहे. सर्व काही माहिती सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही पाहू शकतात ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाले, आता त्याला ओपन करून घेतोय. ओपन केल्याबरोबर आता तुम्हाला इथं संचार साथी अशा प्रकारे मोठ्या नावाने तुम्हाला तुमची भाषा निवडा. तिथे मी मराठी भाषा निवडून घेतोय. प्रोसीड या टॅबवरती क्लिक करतोय. सर्व काही मला जे दाखवलं जाईल ॲप्लिकेशनमध्ये, ॲप्लिकेशनमध्ये सगळे काही मराठीमध्ये दाखवलं जाईल. संचार साथीमध्ये आपलं स्वागत आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे तुम्ही कुठली कुठली सुविधा सेवा वापरू शकता ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. तर तुम्हाला पाहू शकता संशयास्पद फसवणूक जे असेल त्याचा तुम्ही अहवाल देऊ शकता. तुमचं सिम हरवलं असेल, मोबाईल हँडसेट ब्लॉक करायचं असेल तर इथून तुमच्या नावावर किती सिम आहे ते जाणून घ्यायचं असेल तर इथून तुम्ही जाणू शकता. तुमच्या मोबाईलवर हँडसेट वैधता किती ते जाणून घेऊ शकतात किंवा भारतीय क्रमासह येणाऱ्या आंतरराष्ट्रीय कॉलला तुम्ही ब्लॉक करू शकतात. आता ही सर्व काही सेवाचा आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर ते अन्वेष करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे नोंदणी आवश्यक आहे, तर इथे तुम्हाला आता नोंदणी करावी लागणार आहे. तर नोंदणी करायची पद्धत सोपी आहे. पुढे जा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. वापस तुम्हाला एक तिथं एस एम एस पाठवला जाईल, त्यासाठी वापस पुढे जा या टॅबवरती क्लिक करायचं आहे आणि आता तुमच्या मोबाईलला एस एम एसची अलाव अलाव अशी परमिशन द्यायची आहे. आता इथे तुम्हाला पहिलं नाव आणि आडनाव टाकायचं आहे आणि नोंदणी करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. नोंदणी करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे दिसतं जाईल. आता इथे तुम्हाला या टॅबवरती सेंड असं म्हणायचं आहे. दोन वेळेस सेंड म्हणल्यानंतर इथे थोडासा एक दोन सेकंदचा उशीर लागेल. इथे एक सक्रिय तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून एस एम एस पाठवला जाईल आणि तुमची नोंदणी आपोआप होईल. ऑटोमॅटिकली तुमची नोंदणी, तुम्हाला कुठेही काही करायचं नाही. हे पहा, तुमची नोंदणी झालेली आहे. आता ठीक आहे या टॅबवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे या टॅबवरती क्लिक केल्याबरोबर तुम्हाला ॲप्लिकेशनचे सगळी काही मेन्यू इथे दिसतील. आता आपल्याला तीन नंबरचा ॲप्लिकेशनचा मेन्यू ओपन करायचा आहे. तुमच्या नावावर किती सिम आहेत हे ओपन केल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या नावावर किती सिम इथं आपोआप आलेले आहेत. आता तुम्हाला वाटत असेल की माझ्या नावावरती सात आठ सिम आहेत, तर तुमच्या एखादी सिम तुमचं नसेल त्याला तुम्हाला बंद करायचं असेल त्याच्यावरती या ब्ल्यू टिकवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला हा मा-, हा माझा नंबर नाही, आवश्यक आहे आवश्यक नाही. जर तुम्ही हा माझा नंबर नाही याच्यावरती क्लिक केलं, आवश्यक आहे यावरती किंवा आवश्यक नाही याच्यावरती क्लिक केलं, तशा प्रकारे पुढे अहवाल दिसणार आहे. आता मित्रांनो मला वाटतं हा माझा नंबर आवश्यक नाही माझ्यासाठी, तर आवश्यक नाही या टॅबवरती क्लिक करू दे. जो नंबर तुमचा नसेल तो आवश्यक नाही यावरती क्लिक करा आणि सबमिट करा या टॅबवरती क्लिक करा. सबमिट केल्यावरती आपल्याला खात्री आहे का तुम्ही तुमच्या सादर केलेल्या विनंतीमध्ये पर्याय त्या दिवशी आधी बदलू शकतात, त्यानंतर तुम्ही बदलू शकत नाही. म्हणजे रात्री बाराच्या आत तुम्ही बदलू शकता, तुमचा पर्याय बदलायचा असेल तर. तर आता मला बदलायचा नाही. पुष्टी करा या टॅबवरती क्लिक केलंय. पुष्टी करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही सादर केलेला रिपोर्ट आहे, रिपोर्टची माहिती तुम्हाला तुम्हाला मेसेजद्वारे सुद्धा कळवण्यात येईल. आता मी जे नंबर दिलेले आहेत ते माझे नंबर नाही आहेत. हा मला विनंती I D मिळालेला आहे, मेसेजद्वारे सुद्धा मला विनंती I D मिळालेला आहे. हे पहा, विनंती I D number यासाठी ती करण्यात आलेला आहे. हे माझे नंबर नाही किंवा आवश्यक नाही, रिपोर्ट केलेला आहे. कनेक्शन सेवा द्वारे पुनर्संस्थापित चिन्हासह केले जातील. म्हणजे तुम्हाला येणाऱ्या चोवीस तासात ते अठ्ठेचाळीस तासात तुमचे नंबर बंद करण्यात येतील. आणि हे याचं तुम्हाला सगळं काही ट्रॅकिंग सुद्धा दिसेल. आपल्या सादर केलेल्या अगोदर ट्रॅक करा या टॅबवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचा ट्रॅकिंग I D इथे टाकायचा आहे आणि मागव मागोवा या टॅबवरती क्लिक करायचं, सर्व काही माहिती तुम्हाला इथं दिसेल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.